मंचर शहरातील अवलिया दर्ग्याच्या दुरुस्तीचं काम मंचर नगरपंचायतच्या वतीनं सुरू होतं आणि काल ह्या दुरुस्तीचं कामकाज सुरू असताना अवलिया दर्ग्याचा दर्शनी भागाचं काही नुकसान झालं, तो भाग खाली आला आणि तो भाग खाली आल्यानंतर एक स्ट्रक्चर त्या ठिकाणी याच्यामध्ये सार्वजनिक झालं. त्या स्ट्रक्चरच्या अनुषंगाने काही संघटनांनी त्याच्यामध्ये आक्षेप नोंदवला की या ठिकाणी हिंदू धर्मीयांचं काही पुरातन मंदिराचे अवशेष त्या ठिकाणी आहे. आता विषय संवेदनशील असल्याकारणानं त्या ठिकाणी तातडीनं मंचर पोलिसांनी, स्थानिक प्रशासनानं हस्तक्षेप केला आणि पुढील कालावधीसाठी ते बांधकाम आपण काल संध्याकाळपासून थांबवलेलं होतं. आज सकाळी आपले अप्पर पोलीस अधीक्षक, मी स्वतः, या ठिकाणचे SDPO, तहसीलदार, मुख्याधिकारी सर्वांनी परत एकदा ह्या दर्ग्याची आम्ही पाहणी केलेली आहे आणि पाहणी केल्यानंतर सकाळ सत्रापासून आम्ही मंचर शहरातील ह्या दोन्ही समाजबांधवांचं त्याच्यामध्ये वेगवेगळ्या बैठकांच्या माध्यमातून त्यांचं आम्ही म्हणणं ऐकून घेतलेलं आहे, त्यांच्या समस्या जाणून घेतलेल्या आहे आणि त्यांना प्रबोधन करण्याचं काम केलेलं आहे. आणि मला या ठिकाणी अतिशय आनंद होतो आहे की दोन्ही समाजातील समाजबांधवांनी अतिशय पॉझिटिव्ह, सकारात्मक सहकार्य आम्हाला केलेलं आहे. आणि दोन्ही समाजातील प्रमुख मंडळींशी चर्चा केल्यानंतर आता त्याच्यामध्ये अंतिम निर्णय असा झालेला आहे की या दर्ग्याचं जे आत्तापर्यंतचं बांधकाम झालेलं आहे, तर त्याच्या त्या स्टॅबिलिटीला कुठल्याही प्रकारची इजा पोहोचू नये, आतापर्यंत जेवढं काही बांधकाम झालेलं आहे त्याला अडचण येऊ नये म्हणून टेम्पररी स्ट्रक्चर आणि दोन समोरचे जे काही दर्शनी कॉलम आहे, या दोन दर्शनी कॉलमचं कामकाज नगरपंचायतच्या वतीनं आपण कायम ठेवतोय. आणि दरम्यानच्या कालावधीमध्ये ज्यांनी आक्षेप या बाबीला घेतलेला आहे त्यांना त्याच्यामध्ये संधी असणार आहे की त्यांनी त्यांच्याजवळ असणारे जे काही पुरातत्व काही दस्तऐवज असतील किंवा काही त्यांच्याकडचे पुरावे असतील तर ते त्यांनी कॉम्पिटंट कोर्टामध्ये सादर करावे, आर्किओलॉजिकल सर्वे ऑफ इंडियाकडे सादर करावे आणि त्यांच्याकडून जर काही प्रोहिबिटरी ऑर्डर किंवा त्याच्यामध्ये काही पुढील स्थगनादेश जर आपल्याला मिळाले तर त्या आदेशाच्या अनुषंगाने निश्चितपणाने प्रशासन पुढचं काम करेल.
सर, त्याच्यामध्ये आता प्रथमदर्शनी काय दिसते? प्रथमदर्शनी काय दिसते?
हे प्रथमदर्शनी त्याच्यावर लगेच भाष्य आपल्याला करता येणार नाही, कारण माझं पाहणं वेगळं आहे, समाजातील नागरिकांचं पाहणं वेगळं आहे, परंतु ऑब्जेक्शनेबल अशा कुठल्याही बाबी प्रथमदर्शनी त्याच्यामध्ये दिसून आलेल्या नाही. अर्थात जोपर्यंत कॉम्पिटंट ऑथॉरिटी ते सर्टिफाय करत नाही त्याच्याबद्दल आपल्याला याच्याबद्दल पुढचं भाष्य करता येणार नाही. परंतु तुर्तास दोन्ही समाजातील नागरिकांना, आपल्या बांधवांना याच्यामध्ये आपण शांततेचं आवाहन केलेलं आहे आणि मंचर शहराची शांतता आणि सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न प्रशासन या ठिकाणी करत आहे.
सदर बांधकाम जे आहे ते शासकीय नियमानुसार चालू होतं, स्ट्रक्चरल ऑडिट वगैरे झालं होतं का?
मंचर नगरपंचायतच्या वतीनं सदरचं बांधकाम या ठिकाणी सुरू आहे आणि आतापर्यंत जे काही कागदपत्र आम्ही त्याच्यामध्ये तपासलेले तर त्याच्यामध्ये एखाद्या कामाला जे काही आपण म्हणतो त्याला की पुढची ऑर्डर देताना ज्या ज्या काही बाबींचं त्याच्यामध्ये अनुपालन होणं गरजेचं होतं, तर त्या सर्व तांत्रिक बाबींची पूर्तता मंचर नगरपंचायतच्या वतीनं झाल्याचं दिसून आलेलं आहे.
आता जे प्रांत साहेबांनी सांगितलं त्याच्यानुसार मंचर शहरामध्ये काल जो हा प्रसंग निर्माण झाला त्याच्यानंतर स्थानिक पोलीस प्रशासन, म्हणजे आमचे पोलीस निरीक्षक, आमचे उपविभागीय पोलीस अधिकारी यांनी तात्काळ ह्या घटनेची दखल घेतली. त्या ठिकाणी तात्काळ गेले, स्वतः स्पॉटवरती पोहोचले आणि त्या ठिकाणी पोलिसा पोलीस बंदोबस्त लावला. त्याचबरोबर मंचर शहरातील जे या संबंधित बाबीशी जेवढे नागरिक आहेत त्यांच्याशी चर्चा केली, त्यांची मिटिंग घेतल्या, त्यांना शांततेचं आवाहन केलं आणि या आव्हानाला प्रतिसाद म्हणून मंचर शहरातील नागरिकांनीही आतापर्यंत शांतता राखलेली आहे. आजही आमची या संदर्भामध्ये प्रांत साहेब असतील, आम्ही आणि तहसीलदार साहेब आहेत, आमचे उपविभागीय पोलीस अधिकारी, PI साहेब, नायब तहसीलदार, नगरपालिका मुख्याधिकारी या सर्वांची मिटिंग झाली. त्याचबरोबर नागरिक शहरातील प्रतिष्ठित लोकांची मिटिंग झाली आणि त्यांनी मान्य केलं की आम्ही गावामध्ये कोणतीही कायदा सुव्यवस्थेला बाधा येईल अशा प्रकारचं वर्तन कुणीही करणार नाही. त्याचबरोबर तोपर्यंत आमच्या इथं मंचर शहरामध्ये पोलिसा पोलीस बंदोबस्त राहील यासाठी आत्ता आमच्याकडून SRPFचे 2 प्लाटून आहेत, RCPचं एक प्लाटून आहे आणि मुख्यालयाकडून आम्ही 60 कर्मचारी दिलेले आहेत. त्याचबरोबर नारायणगाव आणि खेड पोलीस स्टेशन इथले आमचे काही पोलीस बांधव या बंदोबस्तासाठी आम्ही बोलवलेले आहेत. त्याचबरोबर मुख्यालयाचे काही पोलीस अधिकारी या बंदोबस्तासाठी आलेले आहेत. जोपर्यंत ही परिस्थिती अशी राहील तोपर्यंत हा मंचर शहरामध्ये हा पोलीस बंदोबस्त इथं राहील. मी आपल्या माध्यमातून सर्व नागरिकांना आवाहन करतो की आपण शांतता राखावी, प्रशासनावरती विश्वास ठेवावा. चर्चेतून हा प्रश्न आपण मार्गी लावणार आहोत. कुणीही कायदा हातात घेईल अशा प्रकारचं वर्तन कुणी करू नये. कायदा सुव्यवस्था बिघडेल अशा प्रकारचं वक्तव्य असेल किंवा सोशल मीडियावरती पोस्ट असेल अशा प्रकारचं वर्तन कुणी करू नये. मी आपल्या माध्यमातून आवाहन करतो आणि मी आपण जे आतापर्यंत मंचर शहरामध्ये शांतता अबाधित राखण्यासाठी सर्व मीडियाचे प्रतिनिधींनी जे योगदान दिलेलं आहे मी त्याचाही उल्लेख करतो. आपणही आपल्या माध्यमातून समाजातील घटकांना आवाहन करावं अशी विनंती करतो.
सर, आता सध्या परिस्थिती नियंत्रणात आहे असं तुम्ही सांगताय, तसेच ही बाब चांगली आहे. मात्र बऱ्याचशा माध्यमांवर अशी चर्चा चालू होती, बातम्या प्रसिद्ध झाल्या, त्या ठिकाणी खोली सापडली किंवा भुयार सापडलं, तर नक्की ते दगड, वीट, माती किंवा काय सापडले नक्की लोकांमध्ये त्याचा संभ्रम आहे.
जे जे तिथं स्ट्रक्चर आहे त्याबद्दल मी प्रशासकीय अधिकारी म्हणून भाष्य करणे योग्य होणार नाही. जे तिथं आहे त्याचा आम्ही पंचनामा करू व्हिडिओ शूटिंगमध्ये आणि तो आम्ही आमच्या रेकॉर्डवरती ठेवू. आणि जे आहे तिथं किंवा जे काही सापडलेलं असेल किंवा जे काही वस्तू तिथे असेल त्याच्याबद्दल योग्य प्रशासकीय यंत्रणा त्या बाबतीत दखल घेतील.
किती दिवसात अंदाजे तुमचा खुलासा येईल त्याच्यामध्ये?
किती दिवसात त्याबाबत?
हा प्रश्न.
नाही, असं तो तसं मला आता ह्या क्षणी ते सांगता येणार नाही की ते किती दिवसामध्ये तसा निर्णय होईल. तसं काही त्या बाबतीत निर्णय सांगता येईल.
त्याबाबत आपण वरिष्ठ कार्यालयाकडे काही पाठपुरावा केला आहे का या संदर्भात, कोणत्या विभागाकडे?
कुठं?
वरिष्ठ कार्यालय किंवा कोणता विभाग जो आहे त्याच्याकडे आपण पाठपुरावा केला आहे का?
नाही, जे संबंधित घटक आहेत त्याच्यामध्ये ते पाठपुरावा करतील. त्याच्यामध्ये प्रशासन म्हणून आम्ही शांतता राखण्याचं काम करू, पोलीस प्रशासन म्हणून आम्ही कायदा सुव्यवस्था अबाधित राखण्याचं काम करू. बाकीचे जे प्रशासकीय यंत्रणा आहे ते त्यांच्या बाबतीतलं ते काम करतील.
म्हणजे तुर्तास तरी जैसे ते राहणार आहे ती परिस्थिती?
हां, तुर्तास म्हणजे जे प्रांत साहेबांनी सांगितलं की त्याच्या ते जे स्ट्रक्चर आहे त्याला स्टॅबिलिटी येण्यासाठी जे काय बांधकाम आवश्यक आहे ते त्या मिटिंगमध्ये चर्चेनुसार आता ठरलेलं आहे.